युधुषरने विचारले आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय त्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करावी व त्या व्रताचा विधी कसा आहे ते मला सांगा श्रीकृष्ण म्हणाले हे पृथ्वीचे पालन करणाऱ्या राजा जी कथा पूर्व ब्रह्मदेवाने नारदाला सांगितली तीच आश्चर्यकारक कथा मी तुला सांगतो नारदाने विचारले पित्या ब्रह्मदेवा आषाढाच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे व तिचे महात्मे काय ते मला सांगा कारण मला विष्णूची आराधना करायची आहे ब्रह्मदेव म्हणाले कलियुग आवडणाऱ्या मुनिश्रेष्ठा तू चांगले विचारलेस तू खरोखरच वैष्णव आहेस त्रैलोक्यामध्ये एकादशी सारखे दुसरे पवित्र व्रत नाही हे व्रत पुण्यकारक असून ते पापाचा नाश करते व सर्व इच्छा पूर्ण करते ज्या मनुष्यांनी जन्माला येऊन हे व्रत केले नाही त्यांना खरोखरच नरकाची इच्छा आहे असे समजावे आषाढ महिन्यातील शुक्ल एकादशी पद्या किंवा देवशाईन या नावाने प्रसिद्ध आहे हर्षिकेच्या प्रीतीकरता या एकादशीचे उत्तम व्रत जरूर करावे आता मी तुला या एकादशीची पुराणातील कथा सांगते ही कथा ऐकल्यानंतरही महापापाचा नाश होतो पूर्वी वंशामध्ये मादता नावाचा राजा होता तो चक्रवर्ती सत्य प्रतिज्ञ व प्रतापी होता तो आपल्या प्रजेचे पालन धर्माने व स्वतःच्या औरस पुत्राप्रमाणे करत असे त्याच्या राज्यात कधीही दुष्काळ पड पडत नसे व कोणालाही कसलीच अधिव्याधी नव्हत्या त्या राजाच्या कोशारागात अन्यायाने मिळलेले धन थोडेसुद्धा नव्हते तो अशा प्रकारे राज्य करत असताना दुष्काळ वर्षे लोटली एकदा राजाच्या पुनर्जन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात वर्ष पाऊस पडला नाही त्यामुळे सर्व प्रजाजन वैतागले व भूकेने अर्थ झाले राज्यात ध धान्य अजिबात नसल्यामुळे देवाज्ञा पितृयज्ञ अग्निहोत्रे वेदाय वे अध्याय हे सर्व बंद पडले तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले राजा प्रजेला हिताचे ठरेल असे आमचे बोलणे ऐक पुराणामध्ये पंडितांनी पाण्याला नारा असे म्हटले आहे तेथे पाण्यातच राहायचे भगवंताचे घर आयान आहे म्हणून तर भगवंतांना नारायण असे म्हणतात नारायण सर्वाच्या हृदयात राहतो हा भगवान विष्णू पर्जन्य रूपच आहे प्रजन्याची सृष्टी तोच करतो त्यातूनच अन्न निर्माण होते व अन्नातूनच प्रजा निर्माण होते हे राजा असा हा प्रजन्य नसेल तर प्रजेचा नाश होतो तेव्हा नुप्रशेष्ठा ज्यामुळे पाऊस पडेल व आमचा योग्यक्षम चालेल असे काहीतरी कर राजा म्हणाला प्रजनानो तुम्ही सांगतले ते अगदी खरे आहे अन्न हे ब्रह्मस्वरूपच आहे सर्व चराचर जग अन्नामुळे स्थिर आहे सर्व भू मात्र प्राणी मात्र अन्नातूनच निर्माण होतात जगाचे जीवन अन्नावरच चालते पुराणात व लोकाच्या तोंडून मी असे ऐकले आहे की राजाच्या अनाचारामुळेच प्रजाजनाचे दुःख भोगावे लागते मी सूक्ष्म बुद्धीने विचार करत आहे मी काही पाप केल्याचे मला आढळले नाही तरीही प्रजाजनाचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करेन राजाने असा विचार केला आणि विध्या त्याला नमस्कार करून व बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात गेला तेथे तप करणाऱ्या श्रेष्ठ मुनीच्या आश्रमांना त्याने भेट दिल्या त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असलेला अग्रीकर ऋषी दिसला त्याच्या तेजाने दाही दिशा उजळल्या होत्या तो जणू दुसरा ब्रह्मदेवच आहे काय असे वाटत होते त्या ऋषीला बघून माधता राजाला आनंद झाला व तो रथातून उतरून त्याच्या पुढे हात जोडून एखाद्या सेवकाप्रमाणे उभा राहिला त्या ऋषीने राजाला आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले व राज्यातील राजा, रा... राजा प्रधान भंडार देश किल्ले व सेना या राजाच्या सात अंगाविषयी कुशल विचारले राजाने स्वतःचे कुशल निवेदन करून ऋषीचे कुशल विचारले नंतर ऋषीने राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले मुनीला ते कारण समजताना राजा म्हणाला मुनी श्रेष्ठा मी स्वधर्माप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत होतो तरीही माझ्या राज्यात अनादृष्टी का व्हावी याचे कारण मला समजत नाही माझा संशय नाहीसा व्हावा म्हणून मी आलो आहे तरी प्रजाजनाचा योग्य योग्यक्षेम चालेल व त्याचे समाधान होईल असा उपाय सुचवावा अगिरा ऋषी म्हणाला राजा हे कृतयोग आहे सर्व युगात उत्तम आहे असे म्हणतात या युगात ब्रह्मण धर्म प्रधान आहे आणि धर्माचे चारी चरण संपूर्ण आहेत या युगात तप करण्याचा धर्म फक्त ब्राह्मणाचा आहे असे असता राजा तुझ्या राज्यात एक शूद्र तप करीत आहे करू नये असे काम त्याने केल्यामुळे तुझ्या राज्यात मेघ वर्षात नाही तू त्या शूद्राचा वध करण्याचा प्रयत्न कर म्हणजे दोष दूर होईल राजा म्हणाला तपश्चर्य करणाऱ्या त्या शूद्राने माझा काहीच अपराध केलेला नाही तो निरापराध असताना मी त्याला मारणार नाही तरी दुष्काळ न नाहीसा होण्यासाठी मला एखादा धार्मिक उपाय सांगा ऋषी म्हणाला राजा असे असेल तर तू अषाढ शुक्ल पक्षातील पद्या नावाच्या एकादशीचे व्रत कर या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चितपणे उत्तम सृष्टी होईल ही एकादशी सर्व सिद्धी देणारी आहे व उत्तम उपद्रवाचा नाश करणारे एकादशीचे व्रत कर मुनीचे हे म्हणणे ऐकून राजा घरी परतला महिना आल्यावर त्याने पाद्या म्हणजेच देवशानी एकादशीचे व्रत केले ब्राह्मण वैश्य शूद्र या चारी वर्णाच्या प्रजाजनाने हे व्रत केले राजा त्या श्र सर्वांनी असे व्रत करताच मेघा वर्षा सुरू केली सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्या दिवसातच शेते पिकाला शोभू लागली ऋषिकेच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले याकरिता पद्या एकादशीचे उत्तम व्रत अवश्य करावे हे व्रत ऐश्वर्य व मुक्ती देणारे व सर्वांना सुखदायक आहे या एकादशीचे महात्मे वाचल्याने किंवा ऐकल्याने मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो याप्रमाणे ब्रह्मांड पुराणातील पद्या एकादशीचे महत्व संपूर्ण झाले श्रीकृष्ण अपर्णमस्तू